नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आपली मैदानी चाचणी कशी होणार आहे त्याचं संपूर्ण फ्लो चार्टसुद्धा आलेला आहे. कोणती कागदपत्रे लागणार आणि रनिंग केव्हा होणार आहे, संपूर्ण मित्रांनो विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. मैदानी चाचणी कशा प्रकारे ह्या वर्षी घेतली जाणार आहे संपूर्ण माहिती बघूया. चला तर बघा मित्रांनो, फ्लो चार्ट ऑफ रिक्रुटमेंट सर्व चार्ट देण्यात आलेला आहे. कशा पद्धतीनं संपूर्ण गोष्टी होणार आहे, संपूर्ण प्रक्रिया कशी पार पडणार आहे. तर पहिला जो काही मुद्दा आहे आपला तो आहे उमेदवाराचा प्रवेश प्रथमतः ग्राउंडमध्ये घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर हजेरीपट टेबल या ठिकाणी आपल्याला जावं लागणार आहे. त्याच्यानंतर हजेरी झाल्यानंतर उंची मोजण्यासाठी आपल्याला उभं करण्यात येईल, उंची मोजल्या जाईल. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे छाती मोजल्या जाईल तुमची. उंची आणि छाती झाल्यानंतर जो काही मित्रांनो पाचवा आपला टप्पा आहे तो आहे शारीरिक चाचणीसाठी आपण पात्र झालो आहे की अपात्र झालो आहे तो टेबल असेल. त्या टेबलनंतर मित्रांनो आपल्याला जावं लागणार आहे शारीरिक चाचणीसाठी चेस्ट नंबर देणे देणे व उमेदवाराचा चेस्ट नंबरसह फोटो काढणे, अशा प्रकारच्या प्रक्रिया होणार आहे. चेस्ट नंबर आपल्याला भेटला की चेस्ट नंबरसोबत आपला फोटोसुद्धा असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चेस्ट नंबर एकदा भेटल्यानंतर समोरचा टप्पा जो आपला आहे तो आहे स्क्वॉड बनविणे. आवेदन अर्जाची संख्या विचारात घेऊन आवश्यकतेनुसार कमीत कमी वीस उमेदवारांचा अथवा घटक प्रमुखांच्या निर्णयानुसार आपला स्क्वॉड असणार आहे. म्हणजे वीस जण एका स्क्वॉडमध्ये असेल आणि त्या स्क्वॉडमध्ये एक आपल्याला लीडर दिला जाईल, एक पोलीस शिपाई किंवा मॅडम जे असेल ते, ते आपल्याला सोबत दिल्या जाईल. ते स्क्वॉड घेऊन नंतर आपल्याला जावं लागणार आहे मैदानी चाचणीसाठी. मग प्रथमतः आपलं काय होणार आहे तर प्रथमतः होणार आहे शंभर मीटर धावणे. ह्या इव्हेंट आपला पहिला होणार आहे. तो इव्हेंट झाला की सोळाशे मीटर धावणे पुरुषांसाठी आणि आठशे मीटर धावणे महिलांसाठी ही चाचणी होणार आहे. पहिलं शंभर मीटर, नंतर सोळाशे किंवा आठशे मीटर आणि त्याच्यानंतर तिसरा जो इव्हेंट आहे आपला तो आहे गोळाफेक. तर अशा पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे. संपूर्ण आपण तिन्ही इव्हेंट देऊन आलो की नंतर आपल्याला संगणक कक्षात नेतील. त्या ठिकाणी काय काम आहे तर त्या ठिकाणी आपले गुण हे भरली जाणार आहे की आपल्याला कोणत्या इव्हेंटला किती गुण आले आणि एकूण गुणांची संख्या किती झाली हे संपूर्ण आपल्याला त्या टेबलवर कळेल. त्याच्यानंतर मित्रांनो हा झाला मैदानी चाचणी पुर पर्यंतचा संपूर्ण टप्पा. आपण मैदानी चाचणी दिली आणि संपूर्ण संगणक कक्षामध्ये गेल्यानंतर आपले गुण चेक करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपली गुणवत्तेनुसार आणि प्रवर्गनीय यादीनुसार एकाच दहा प्रमाणे लेखी परीक्षेकरता उमेदवार निश्चित होणार आहे. एकाच दहा प्रमाणामध्ये जे काही उमेदवार निश्चित होतील म्हणजे लेखीसाठी पात्र होतील. त्याच्यानंतर मित्रांनो पोलीस महासंचालक आणि प्रशिक्षण व खास पथके यांनी निश्चित केलेल्या दिनांकास लेखी परीक्षा ही होणार आहे आपली.
लेखी परीक्षा आपली पार पडली की मग ॲन्सर की वगैरे येईल त्या दिवशीच. त्याच्यानंतर लेखी परीक्षेचा निकाल जाहीर होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षेचे गुण एकत्र करून एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करावी लागणार आहे. ती प्रसिद्ध होईल. त्यामध्ये उमेदवाराकडे एन सी सीचे जर सी प्रमाणपत्र असेल तर पाच गुण त्यांना बोनस मिळणार आहे मित्रांनो. पाच गुण एन सी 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 सर्टिफिकेटला मिळणार आहे. त्याच्यानंतर गुणवत्ता यादीमधून जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदानुसार तात्पुरती निवड आणि निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार करावी लागणार आहे. त्याच्यानंतर आपले कागदपत्रांची पडताळणी त्याच्यानंतर होणार आहे आणि कागदपत्र पत्रे पडताळणी झाल्यानंतर अंतिम निवड यादी लागणार आहे आणि अंतिम निवड यादी लागल्यानंतर आपल्याला नियुक्ती आदेश निर्गमित होतील. नियुक्ती आदेश आल्यानंतर उमेदवारांची वैद्यकीय चाचणी आणि चारित्र्य पडताळणी ही घेण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर नियुक्ती आदेश हे फायनल आपले निर्गमित होणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रक्रिया ही पार पडणार आहे. आपण आज बोलणार आहोत शारीरिक चाचणीमध्ये. जर शारीरिक चाचणीचा विचार जर करायला गेलो आपण तर त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे काही मुद्दे सांगण्यात आले की कशा पद्धतीने शारीरिक चाचणी घेतली पाहिजे ते आपण आता बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, संपूर्ण त्यांनी नियमावली तयार करून दिलेली आहे, त्यानुसारच प्रत्येक घटकामध्ये आपली शारीरिक चाचणी होणार आहे. त्याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की उमेदवार भरती प्रक्रियेकरता मैदानावर प्रथमतः उपस्थित झाल्यानंतर, जसं काय आपण समजा आपलं वीस जूनला ग्राउंड आलं तर आपल्या सुरुवातीला मैदानावर सकाळी आपण जायचं आहे. त्याच्यानंतर सदर उमेदवाराबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी उमेदवाराचा आवेदन अर्जावरील फोटो, त्याच्यानंतर उमेदवारास शासनाकडून निर्गमित करण्यात आलेले आधार कार्ड असेल किंवा चालक परवाना असेल किंवा महाविद्यालयाने निर्गमित केलेले ओळखपत्र यावरून खातरजमा करून घ्यायची. तर मग आधार कार्ड असेल आधार कार्ड सोबत ठेवायचं. त्याच्यानंतर उमेदवाराची खात्री पटल्यानंतर सेवा प्रवेश नियमामधील तरतुदीनुसार उमेदवाराची शारीरिक मोजमाप घेण्यात येणार आहे. तर सोबत काय लागणार आहे मित्रांनो आपल्याला, आपला आवेदन अर्जाचा अर्जावरील फोटो, त्याच्यानंतर आपल्याला आधार कार्ड सोबत लागणार आहे आणि आपलं हॉल तिकीट ग्राउंडचं हे सोबत घेऊन जायचं. त्याच्यानंतर होणार आहे मित्रांनो आपली उंची आणि छाती हे होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शारीरिक चाचणी आपली पूर्णतः झाल्यानंतर म्हणजे आपली जी काही शारीरिक पडताळणी झाली म्हणजे उंची आणि छाती झाली, त्याच्यानंतर शारीरिक चाचणी मोजल्यानंतर उमेदवाराचा चेस्ट नंबर दिल्यानंतर लगेच चेस्ट नंबर उमेदवाराच्या छातीवर लावून कॉल लेटरसोबत त्याचा फोटो काढून ठेवावा व त्याचा एक स्वतंत्र फोल्डर तयार करून संगणकामध्ये सुरक्षित जतन करून ठेवावा. अशा प्रकारचे हे मित्रांनो ह्या गोष्टी होणार आहे. त्याच्यानंतर सर्व जी काही आपली शारीरिक चाचणी होणार आहे त्याचं C C T V footage होणार आहे, म्हणजे प्रत्येक उमेदवार त्या त्याच्यामध्ये दिसला पाहिजे, फोटोवरून त्याची खातरजमा झाली पाहिजे, म्हणजे डमी उमेदवार येता कामा नये. म्हणजे जो मुलाने फॉर्म भरला तोच मुलगा ग्राउंड देईल आणि ज्या मुलांना ग्राउंड दिलं आहे तोच मुलगा पेपर देईल. अशा पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया ही सी सी टी व्हीच्या अंतर्गतमध्ये येणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो जर प्रत्येक प्रकार जो आपला इव्हेंट आहे त्याच्यामध्ये एक पोलीस निरीक्षक म्हणजे एक पी आय असणार आहे, त्याच्यासोबत दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक असणार आहे किंवा पाच पी एस आय असणार आहे आणि दोन पी एस आय असणार आहे आणि पाच कर्मचारी यांचं यांचा एक गट आहे. म्हणजे एकूण आठ जणांची टीम ही एका इव्हेंटवर असणार आहे. त्याच्यामध्ये एक पी आय, दोन सहाय्यक पोलीस ए पी आय असेल किंवा पी एस आय असेल आणि पाच पोलीस कर्मचारी असणार आहे. आणि प्रत्येक दिवशी होणाऱ्या शारीरिक चाचणीच्या वेळी नेमण्यात आलेल्या गटाची तसेच प्रत्येक गटामधील पोलीस अधिकारी असेल, कर्मचारी असेल यांना आवश्यकतेनुसार आदलाबदल करायची. म्हणजे त्याच इव्हेंटवर तो अधिकारी कायम राहणार नाही. समजा आज जो शंभर मीटरला असेल तर उद्या सोळाशे मीटरला सुद्धा त्याची बदली होऊ शकते किंवा गोळ्यावर जाऊ शकतो. अशा प्रकारे संपूर्ण नियोजन असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला काही उंची आणि छातीमध्ये जर काही अडचण आली, सुरुवातीला तुम्हाला जर बाहेर काढलं, तुम्ही अपील करू शकता, हे लक्षात घ्यायचं आहे. एकदा मोजली ती तुम्हाला अपात्र केलं तर तुम्ही अपिली अधिकाऱ्याकडे जायचं. ग्राउंडवर गेल्यावर लक्षात ठेवा, उंची किंवा छाती भरली नाही तर तुम्हाला असं वाटतं की मागच्या भरतीमध्ये आपलं भरलं होतं, आपण ग्राउंडसुद्धा दिलं होतं, तर मग ह्या वर्षी का भरत नाही? तर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही अपील करायची. अपील केल्यानंतर एक मोठ्या अधिकाऱ्याकडे तुम्हाला नेलं जाईल आणि त्याच्या समक्ष पुन्हा तुमची चाचणी घेण्यात येईल, हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. तर अशा गोष्टी होणार आहे. त्याच्यानंतर जर विचार केला आपण तर ग्राउंड केव्हा होईल आपलं हे लक्षात घ्या. आवश्यकतेनुसार मित्रांनो सा शारीरिक चाचणी सकाळी नऊ वाजेपर्यंत तुमची सोळाशे मीटर आणि आठशे मीटर किंवा बाकीची इव्हेंट हे नऊ वाजेच्या आतमध्ये घ्यायचं त्यांनी सांगितलं आहे. उन्हाळा आहे की आता नेमकं पावसाळा लागत आहे मान्य आहे, तरीसुद्धा तापमान खूप असतं आहे, त्यामुळे सकाळी नऊच्या आत तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. आणि जर गरज पडली तर सायंकाळी पाचच्या नंतरसुद्धा तुमचं ग्राउंड घेऊ शकतात. कधी सकाळी नऊच्या आत होऊन जाईल एक तर, नाही तर सायंकाळी पाचच्या नंतर तुमचं ग्राउंड होणार आहे. त्याच्यामुळे संपूर्ण गोष्टी आहे. आणि विशेष म्हणजे बघा, एक महत्त्वाची सूचना काय दिली की पावसाळा सुरू होणार आहे, त्यामुळे शारीरिक चाचणी कोरड्या मैदानामध्ये घेण्यात यावी. तर लक्षात असू द्या, कोरड्या मैदानामध्ये शारीरिक चाचणी घेण्यात यावी अशा प्रकारे सक्त सूचना आलेली आहे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस तुम्हाला त्या दिवशी जर पाऊस पडला तर एक दिवस आणखीसुद्धा थांबावं लागू शकतं. त्या हिशोबानं आपण जायचं आहे. ग्राउंडची तयारी आपल्याला दोन तीन दिवस थांबावं लागेल, ह्या दृष्टिकोनातूनच जायचं आहे. जर पाऊस पडला, ग्राउंड जोपर्यंत सुकत नाही किंवा जोपर्यंत कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. तर अशा सर्व गोष्टी आहे. त्याच्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी बघितल्या. त्याच्यानंतर अशा प्रकारची सर्व संपूर्ण शारीरिक चाचणीची प्रक्रिया पार पाडणार आहे. आपले जे काही कागदपत्र पडताळणी मित्रांनो ती सध्या होणार नाही आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. आपल्याला संपूर्ण कागदपत्र सोबत न्यायचं काम नाही. त्याबाबतची सूचना सर्व हॉल तिकीटवर सुद्धा येणार आहे. त्या आल्या की आपण तुम्हाला त्या सांगूया. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे शारीरिक चाचणी होणार आहे. उद्या आपण पेपर कसा होणार आहे त्याचीसुद्धा नियमावली आली आहे. पेपर कोणत्या टॉपिकवर विचारतील, कोणते प्रश्न किती मार्काला येतील, त्याच्यानंतर पेपरची जी काय मित्रांनो पेपर हा कोणत्या लेवलचा येईल, एम पी एस सी लेवलचा येणार का त्याच्या खाली येणार, संपूर्ण गोष्टी उद्या क्लिअर करू. धन्यवाद.